नमस्कार, आपण पाहत आहात smart Maharashtra news. Smart fast news मध्ये पाहूयात तब्बल 24 घडामोडी.
नेट बँकिंग युझरनेम व पासवर्डची माहिती घेऊन 2.75 लाखांची फसवणूक, सोलापूर जिल्ह्यातील घटना. हेअर अफेअरमध्ये धाडसी चोरीचा प्रयत्न, रोख रक्कम घेऊन चोरट्याचा पोबारा. भावी वकिलांची फेरपरीक्षा, बार कौन्सिलचे विद्यापीठास पत्र, 4 ते 8 जानेवारीपर्यंत परीक्षेचं नियोजन. ऑक्सफर्डच्या कोविशिल्ड लसीचे इतके डोस तयार, तज्ज्ञ समितीकडून मंजुरी. जिल्ह्यात 9 तूर खरेदी केंद्रांना मंजुरी, ऑनलाईन नोंदणी सुरू. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, ठिबक अनुदानासाठी मिळाले 175 कोटी रुपये. ग्रामपंचायतीसाठी 1543 जणांचे 1544 अर्ज मंजूर, 22 अर्ज नामंजूर. दक्षिण सोलापूर ग्रामपंचायत रणसंग्राम. सोलापूर जिल्हा ग्रामीण भागात नवीन 43 रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या झाली 38,145. सोलापूर शहरात नवीन 23 रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या झाली 11,066. सासरच्या मंडळींनी सुनेला टोमणे मारणं हा छळ नाही, मुंबई सत्र न्यायालय. नववर्षाच्या स्वागताला मंदिरं सजली, सोलापूर, कोल्हापूर, शिर्डी, शेगाव व पंढरीसह ठिकठिकाणी गर्दी. कोरेगाव भीमाला जाणार प्रसंगी न्यायालयात जाऊ, चंद्रशेखर आझाद. भीमा कोरेगावच्या इतिहासाचा शालेय पाठ्यपुस्तकात समावेश करा, रामदास आठवलेंची मागणी. नववर्षाचं स्वागत असंही जामखेड रुग्णालय परिसरात आमदार रोहित पवारांची स्वच्छता मोहीम. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश व तेलंगणातील भाविक तुळजाभवानीच्या दर्शनाला. राजकारणात जनतेचं उत्तरदायित्व जे विसरतात त्यांना जनता विसरते, फडणवीस. कोरोना लसीकरण सराव फेरीसाठी पुणे, नागपूर, जालना, नंदुरबारची निवड. आरोग्य विभागातील भरती प्रक्रिया जानेवारी अखेरपर्यंत होणार पूर्ण, आरोग्यमंत्र्यांचे आदेश. नव्या कोरोनाचा देशात आणखी 5 रुग्ण, आतापर्यंत 25 बाधितांची नोंद. मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत नव्या वर्षाचं सेलिब्रेशन नाही, आंदोलक शेतकरी आक्रमक. भारत सरकारकडून कोरोना लसीला मान्यता मिळण्याची शक्यता, 3 कंपन्या शर्यतीत. केंद्र आणि राज्य सरकारकडे अर्थव्यवस्था सुधारण्याचा प्लान नाही, प्रकाश आंबेडकर. कृषी कायद्यांविरोधात केरळ सरकारनं मंजूर केला ठराव, भाजपाच्या आमदाराचाही पाठिंबा.
आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.